इतके परिश्रम घ्यावा लागतात की मी तुम्हाला खरंच सांगतो एका बाजूला माझी स्वतःची कंपनी त्या ठिकाणी चार हजार कोटीचा संजोग करत असताना त्याची मला एवढी काळजी करावा लागत नाही जेवढी काळजी या शरद बँकेची या ठिकाणी एक चेअरमन सगळ्यांचं प्रेम या सगळ्या काळामध्ये साहेबांनी जरी आशीर्वाद दिले संचालकांनी जरी मला वारंवार चेअरमन केलं

ते शेवट ही समाजाची मंदिर आहे याच्यातून त्याला काहीतरी अडचण जी आहे त्या माझ्या पद्धतीने माझी जी जबाबदारी आहे माझ्या स्वतःचा संसार आहे वय मात्र एक शेतकऱ्यांचा व्यवसाय आहे लाखो शेतकरी त्याच्यावर अवलंबून आहे

कारण याचा सगळ्यात मोठा जो कणा आहे तो माझ्या बँकेचा आपल्या सभा बँकेचा सेवकाचा सगळ्यात मोठी जी सा आणि प्रामाणिकता हा सगळ्यात महत्वाचा आहे आपल्याकडे मी अनेक वर्षाला सांगतो आम्ही पाच वर्षाचे कमी करा सभासदाने आम्हाला या ठिकाणी दिलं तर आम्ही दुसरं कोणी पण तुम्ही लोक परवलं ना त्यामुळे ही बँक तुम्हाला जशी इतकं आलेली

जो आमचा ताबत आहे तो या वर्षीचा वास्तविक विषय नाही पण तरी कुठे बँक चाललेली आहे आपल्या सगळ्यांना कळा म्हणून मी सांगतो की मागच्या वर्षीचा जो वर्षभराचा नफा आहे तो या पहिल्या काही महिन्यात आम्ही तो मिळालेला तीन क्वार्टर्स नऊ महिन्यामध्ये किती नफा कमू हे तुम्ही अंदाज घ्या आणि कुठल्याही पद्धतीने बँक या वर्षी कुठल्या टप्प्याने असेल कुठल्या पुढच्या टप्प्याने असेल बँकेची ग्रोथ म्हणजे मी ज्या शेअर त्यावेळेला पंचावन्न कोटी रुपये माझ्या बसतो सत्तावीस कोटी रुपयाच्या संबंध लोन होत्या आणि आता डिपॉझिट आणि व्यवहार असे सगळे होते आणि आज त्या ठिकाणी जवळपास चारशे पाचशे पटेल त्या ठिकाणी या बँकेची ट्रोप झालेली असताना जो विश्वास दाखवला आणि जी जबाबदारी केलेली मला असं वाटतं योग्य ठिकाणी पूर्ण करत असताना कुठल्याही या ठिकाणी आज भरतो वेगळं वातावरण अतिशय की या बँकेच्या या ठिकाणी सरकारने काम केलं त्या ठिकाणी लाला बँकेच तिसरं बँक असताना ते त्यांचा पक्ष वेगळा होता त्यांचे विचार वेगळे होते बर्ण बँकेत मी तिथे त्या ठिकाणी वेगळा चेहर नको मी त्या ठिकाणी इथे प्रमोशन झालं थोडस जबाबदारी आहे पण इथून पुढे आम्हाला कधी त्यांच्याबद्दल बोलत नको बर्ण काय करत असत तर काम योग्य करत असत